नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभेकडून राजकीय पक्षांना कार्यालयाचे वाटप करण्यात आले. अजित पवार यांच्या पक्षाला कार्यालय मिळालेच नाही. सोशल मीडियावर याची जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान शरद पवार यांच्या पक्षाला संसदेतील पक्ष कार्यालय देण्यात आले. बुधवारी शरद पवार यांच्या पक्षाला कार्यालय देण्यात आले नव्हते, पण आज लोकसभा सचिवालयाकडून पत्रकार काढत कार्यालय दिल्याचं सांगण्यात आलं. अजित पवार यांनी शरद पवार यांच्यापासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला होता. तर अजित पवारांनी आमदारांच्या संख्याबळानुसार पक्ष आणि चिन्हावर दावा केला, तर निवडणूक आयोगाकडून त्यांना पक्ष आणि कार्यालय मिळाले. पण लोकसभेमध्ये त्यांना अपेक्षित यश मिळालेच नाही. त्यांच्या पक्षाचा फक्त एकच खासदार निवडून आला. परिणामी त्यांना संसदेत पक्ष कार्यालय मिळालेच नाही. उलट शरद पवार यांना नवे चिन्ह आणि पक्षाचं नाव मिळाले, पण त्यांनी लोकसभेत करिश्मा करत आठ जागांवर विजय मिळवला. तर शरद पवार यांच्या पक्षाला संसदेत पक्ष कार्यालय देण्यात आले. खासदारांच्या संख्येनुसार संसदेतील पक्ष कार्यालय शरद पवार यांच्याकडे सोपवण्यात आले. लोकसभा सचिवालयाने नवं पत्रक काढत अजित पवारांना धक्का देण्यात आला. नव्या पत्रकारात N C P Sharadchandra Pawar party असा उल्लेख करण्यात आला. तर दुसरीकडे अजित पवार यांच्या पक्षाला मात्र कार्यालय नाही. एकनाथ शिंदे यांनी बंड करत शिवसेना पक्ष आणि चिन्ह मिळवले, पण लोकसभा संसदेतील पक्ष कार्यालयात त्यांच्या पक्षाच्या नावापुढे शिंदे असा उल्लेख करण्यात आला. तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा शिवसेना शिंदे असा उल्लेख करण्यात आला. एकनाथ शिंदे शिवसेना पक्ष देण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतल्यानंतर पक्षाचा उल्लेख फक्त शिवसेना म्हणून केला जावा यासाठी शिंदे गटाचे नेते आग्रही असल्याचे दिसतात. त्यात आता लोकसभा सचिवालयाकडूनच पक्षाचा उल्लेख शिवसेना शिंदे असा करण्यात आला आहे. शिंदेच्या शिवसेनेला जुन्या संसद भवनात एकशे अठ्ठावीस क्रमांकाचे दालन तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला एकशे अठ्ठावीस ए हे दालन मिळाले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.